ला, तुझ्या पूजेला नाही फुला. काल बहरली होती, आज गायब झाली. सगळं सालं चोर आहे तिथली. तर सगळे एक एक झाडं आम्ही लावायची, पाणी आम्ही घालायचा. एक देवाला साला फुल नाही राहत आजकाल.
ए अण्णा, काय बडबडतच का?
काय चोरटा
आणि हा क- कटवा घेऊन कोणी चाललाय?
कटवा ह्या दिसताय तुला?
हा.
हा फुलांसाठी मी चाललाय.
आणि अरे कमी आहे.
त्यामुळे म्हणजे फुला फुला काढायचा माझा देवाचा आहे तो भांडा.
मला वाटलं कुठ मला वाटलं कुठं मागायला चालला कोणाकडे काय.
महागाय काय चाललाय चाललाय तुम्हाला देवधर्म नाही आम्हाला. बघ हे बघ, दिसतंय ना तुला? अरे अरे काय माहितीये, इथे झाडा लावायची वर्षा बारा महिने त्यांना नुसता पाणी वतताय.
काय पाणी काही दिसत नाही मला लागलेलं झाडांना.
पाणी काय? अरे फुलं काल माझी जासून ते अशी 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 भारली होती आणि मग आज बघताय मग देवाला फुल एक फुल नाही.
मग
अरे कसला हा मोगरावर होता बघ आता काय झालाय तो लावला कोमाला. अरे लोक चोर जाम झाले तरी आमच्याकडं.
काय म्हणतोस काय?
हं मग अरे भारी म्हणजे देवधर्म आहेत आम्हाला, देऊल आहे आमचा देव आहे.
मग भारी आहे मग. आम्हा आम्हाला नाही आहेत.
आपण आज असतील त्यांच्या घरात. अरे पण साले आमचे फुला कोण साला चोर नेते ना, काय काय समजत नाही मला.
मग अरे मग बघ, सकाळी पाच वाजता उठून बघत राहा कोण येतात ते.
अरे मी केवढ्या मग जबरदस्त, मग ते येऊ दे मग.
हे बघा तात्या आलं. बरं मी काय म्हणता,
नाही खाली वाक.
नाही नाही, खाली वाका खाली वाका.
काय शोधायला लागणार आहे मला असला चोर कोण आहे तो.
काय म्हणतो काय, माझ्या घरी मारलाय ती फुला.
मग तुला काय वाटलं मी तुझ्या पाया पडताय काय? असं टावेल तुटला माझा म्हणून मी जरा हे करतोय.
मला वाटलं माझ्या नक्की अरे नको नको टावे सोडू नको.
नको तिथं नाही बाबा, टावेल तुझ्या ना असा उचलून काय भांडा. मग ते चोर मला तुझ्याकडे मारण्याची फुला कुठं आली? तुझ्या दाराशी एक झाड नाही आणि फुला कुठून आली?
अरे ते काय माहिती आहे, सगळी फुलं मीच नेली.
हम्म मायला तुमच्या आणि माझी फुला तुम्हीच चोर आहात काय?
Oh, no, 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 no.
यावं आता आमच्या देवाला फुला.